आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्यानं बी फोटो काढून ठेवले एक लोक सेल्फी पॉईंट काढत कुत्रे मुतून चालले होते <laughs> त्याच्या तीन हजार झाले इचारा त्या ट्रॅक्टरवाल्याने तो सांगते डिझेलचे भाव दादा बावन वरून ब्याण्णव केले कोण माया केले का तुमच्या बापानं केले का ह्या दाढीवाल्यानं केले कोण केले बरं आता दोन हजार चोवीसले यायच्यापाशी मुद्दे नाही आहे त्या लोकायले का, का म्हणून मत मागाव मग मा या पक्ष फोडले सुरत मार्ग गुवाहाटी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून न्यायचे इलेक्ट्रॉल बॉन्ड पैसे दाबले ना खरेदी करायसाठी हा तुम्हाला वॅक्सिन दिलं अरे कुठं कुठे फोटो नाही लावले की ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेट वर फोटो त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो पेट्रोल पंपावर फोटो म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेट होते एक फोटो इथं बी लावून दे हे जागा काय ठेवली आमची अरे टी चा चॅनल बदलू लागते तो आला का आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने बी फोटो काढून ठेवले अनाथ सेल्फी पॉईंट लावला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला सव्वा सहा लाख रुपये खर्च आहे कोणाच्या पैशात लावाय माहित आहे का तो तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले एक लोक सेल्फी पॉईंट नाही काढत कुत्रे मुतून चालले होते <laughs> आणि आपण एका अनपड पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला हे लक्षात ठेवा का यायनं दुसरा पक्ष फुलला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटफाट केली आणि घड्याईचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या सात तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा एवढं मतदान करा का जेव्हा चार तारखेला रिझल्ट लागल ना सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल तर चोरून नेलेलं घड्याय दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे <laughs> आणि ते घड्याय बंद पडलेलं घड्याय दोन दिवसात पवार साहेबांच्या चरणी यायला आणून द्या लागल आणि ते घड्या एकच माणूस चालू करू शकते त्याची चावीस मान्य पवार साहेबांच्या हाती आहे पवार मतदार महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या बमार चक्रा मारून राहिला इथं इतो सभा तिथं टार्गेट कोण पवार साहेब काउंट टार्गेट पवार साहेबांना करून राहिले माहित आहे त्याला माहित आहे महा बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे दोनशे त्र्याहत्तर उमेदवार आले नाही आणि दहा पंधरा उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे तो म्हणजे मान्य शरद पवार साहेब माणूस सकाळी पाठवाचा लंकेत शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन तीन वाजता वापस आणायचा कसा हे पवार साहेबालेच विचारा म्हणून पवार साहेबाच्या नांदी जाऊ नका म्हणा ठीक आहे आमचं घड्या बी वापस आणू आपण आणि येणाऱ्या चार तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढू आमच्या विदर्भात आता मतदान झालं ठीक आहे अकरा जागा झाल्या अकरा जागा पैकी आठ ते नऊ जागा येते त्याच्यात नितीन गडकरी साहेबांची स्वतःची सीट डामाडोल पन्नास हजाराने पडलं नाही तर निवडून येऊन असं वातावरण आहे एवढे लोक चिडून आहे एवढे लोक चिडून आहे का तुम्ही मी फिरलो गावोगाव तीन नंबरचं बटन आहे सुप्रियाताईच्या नावासमोरील तीन नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भरघोष मतानं येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं आहे आणि प्रत्येकानं दहा दहा मताची जबाबदारी घ्या प्रत्येकानं दहा मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा ही जबाबदारी तुमची आहे आणि वातावरण अक्षरशः विरोधी आहे आम्ही मी चंद्रपूरला सभा झाल्या तिथचे लोक काय म्हणे माहित आहे मनगंटीवार साहेबाच्या समोर म्हणे तुमच्याशी वैर नाही पण आम्हाला मोदी नाही पाहिजे एवढा विरोध अरे या मोदीनं आता तीन दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही आमचा एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात येणार होता तो गुजरातला नेला साल्यानं टाटा एअरबथचा प्लॅन नेला बरं तर सोडा आमच्या गडचिरोलीत हत्ती होती हत्ती ते हत्ती जे आहे का ने ते हत्ती त्या मुक्याच्या पोटक्याले पसंत आले ढेबऱ्याले ते मुक्याचं पोट्ट नाही का आता लग्न झालं त्याच्यासाठी हत्ती नेले संभाजीनगरचे वाघ नेले अरे बा सगळेच कोणा याचं दाब त्याचं दाब न साजरा कर याचं लिपस्टिक घे तिचे कानातले घे दुसऱ्याचे नाकातले घे माया गुजरात साजरा कर नसन होत तर आम्हाला सांग पवार साहेबांना देमना गुजरात डेव्हलप करून दाखवतो दुसऱ्याचं काय नाही घेऊन राहिला तू इकडून ने तिकडून ने म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे आपल्याला मिनिमम बॅलन्स लावलं अकाउंटवर हजार रुपये नसन तर अडीचशे रुपयाचा डल्ला मारते आता मीटर येणार आहे प्रीपेड मीटर पैसे टाकले तर लाईन चालू नाही तर लाईन बंद घ्या शेकून मग गरम फडक्यानं जर तुम्हाला गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसेल तर येणाऱ्या सात तारखेला सुप्रियाताई यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे मी एवढंच बोलतो आपले पोटे स्टेटस ठेवते अबकी बार चारशो पार तुया बापाची कांद्याची बोरी चारशे पार नाही चालली तू का स्टेटस ठेवून राहिला म्हणून येणारी निवडणूक आपल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी कामगार बेरोजगार आणि या कष्टकरी शेतकरी मायबापाची आहे याले न्याय या निवडणुकीतून द्यायचा आहे आणि आपल्याला इंडिया अलायन्सची एक एक जागा मजबूत करायची आहे म्हणून बारामतीतून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मताने विजयी करा इथंच मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र